पॉवर मराठी न्यूज कार्यालय उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या आधारस्तंभावर सकल बहुजनांचा विश्वास असतो. पत्रकारिता ही करत असताना बहुजन समाजाला योग्य न्याय देण्यासाठी करणं गरजेचं आहे. आज समाजात योग्य प्रकारे पत्रकारिता करणं काळाची गरज बनली आहे. पत्रकार क्षेत्रात अतिशय खडतर परिश्रम घेऊन शिवाजी मोहिते यांनी पॉवर मराठी न्यूजची घौडदौड प्रामाणिकपणे जपली आहे. त्यांनी घेतलेला हा वसा खरोखरच आत्मसात करण्यायोग्य आहे, असं प्रतिपादन अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर यांनी केलंय. शिवराज काटकर हे तोंडोली, तालुका कडेगाव येथील पॉवर मराठी न्यूज कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त बोलत होते. कार्यक्रमावेळी पृथ्वीराज बाबा देशमुख म्हणाले की पत्रकार हा समाज मनाचा आरसा असतो आणि हा आरसा स्वच्छ आणि निर्मळ पाहिजे. तालुक्यात नावाजलेले पत्रकार म्हणून शिवाजी मोहिते यांची ख्याती आहे. सदैव प्रामाणिकपणे कामामध्ये मग्न असलेले हसतमुख व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. वर्धन ॲग्रोचे सर्वेसर्वा धैर्यशील कदम म्हणाले की पॉवर मराठी न्यूजनं सांगली, साताऱ्यासह पश्चिम महाराष्ट्रातील जनसामान्यांचा आवाज होऊन सर्वसामान्य बहुजन जनतेचे प्रश्न समोर मांडावीत. काही वेळा आमच्या नजरेतून जरी सुटलं तर ते पत्रकारांच्या नजरेतून सुटत नाही. त्यामुळे पत्रकार समाजात सजग जागृत राहत आपल्या लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवत असतात. यावेळी सांगली जिल्हा डिजिटल मीडिया परिषदेचे शहर जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे, सांगली जिल्हा डिजिटल मीडिया परिषद चंद्रकांत क्षीरसागर, महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू पाटील, कडेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे, पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh, advocate Vishal Mohite, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादीचे जगदीश दादा महाडिक, OBC सेलचे प्रकाश गढळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष कडेगाव माजी सरपंच सतीश यादव, हनुमंत थोरात, सरपंच विजय माने, राष्ट्रवादी युवक जिल्हा सरचिटणीस प्रशांत पाटील यांच्यासह राजकीय, सामाजिक, पत्रकार, कला, क्रीडा क्षेत्रासह तोंडोलीसह परिसरातील विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.
या चॅनलला या तालुक्याच्या कक्षेबाहेर सुद्धा मोठा प्रतिसाद मिळावा अशा शुभेच्छा देतो. माझे सहकारी मित्र पत्रकार शिवाजीराव हे गेले अनेक वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. वृत्तपत्र विक्रेत्यापासून ते तोंडोलीचा वार्ताहर म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली आणि जवळपास आता 20 वर्षाहून अधिक, 20 का 30 वर्ष झाली असतील मला वाटतं.
हां, 25-26 वर्षाहून अधिक काळ ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. या त्यांच्या या वाटचालीमध्ये त्यांनी पत्रकारितेमध्ये स्वतः नाव निर्माण केलं, स्वतः नावाचा एक दबदबा निर्माण केला आणि त्याबरोबरीने वृत्तपत्रामध्ये काम करता करता ते डिजिटल मीडियाच्या माध्यमातून स्वतःच्या चॅनलचे संपादक बनले. आज कडेगाव तालुक्यामध्ये पॉवर मराठीचं नाव हे तालुक्यातलं एक सर्वोत्तम चॅनल म्हणून आहे. हे चॅनल विस्तारावं अशी माझी इच्छा आहे. या चॅनलला शुभेच्छा देताना शिवाजीरावांचा मुलगा शिवराज हा मला वाटतं मार्केटिंग व्यवस्थापनाचं शिक्षण घेऊन तो इथं आलेला आहे, तर त्याच्या ज्ञानाचा त्यानं यामध्ये चांगला वापर करावा. कडेगाव तालुक्याच्या प्रथा परंपरा याच्यावर चांगल्या व्हिडिओज बनवावेत, इथल्या स्टोरीज ह्या जगाला बघायला मिळाव्यात आणि त्या माध्यमातून केवळ इथल्या बातम्या असं नाही तर इथल्या प्रत्येक घडामोडी, इथल्या संस्कृतीपासून इथल्या इतिहासापर्यंत या सगळ्याचे या न्यूज चॅनलवर चांगले कार्यक्रम बघायला मिळावेत आणि लोकांना त्यातून काहीतरी वेगळं मिळावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. माझ्यासोबत मराठी पत्रकार परिषदेचे विभागीय सचिव श्री चंद्रकांत क्षीरसागर आणि डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष श्री कुलदीप देवकुळे हे सुद्धा उपस्थित आहेत. मराठी पत्रकार परिषद नेहमीच अशा उपक्रमशील चॅनल्सना जितकं आवश्यक आहे तितकं सहाय्य करते. त्याप्रमाणे शिवाजीरावांच्या पाठीशी मराठी पत्रकार परिषद आणि सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ आहे. डिजिटल मीडिया परिषदेचे कार्य या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पसरवण्यात त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबरीने राज्यात कुठेही एखादा कार्यक्रम संघटनेचा असेल तर शिवाजीरावांनी उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. त्यांच्या उत्साहाचं कौतुकच आहे. याचबरोबरीने या चॅनलचं सुद्धा नाव राज्यभर व्हावं आणि हे एक सर्वसामान्य माणसांच्या आवाज उठवण्याचं केंद्र बनावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि या चॅनलमधून कडेगाव तालुक्यातील सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावेत, वाहतूकदारांच्या प्रश्नावर त्यांचं चॅनल नेहमीच आवाज उठवतंय. तर हा एक शेतकऱ्यांचा आवाज आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न ते उठवत असतात आणि या चॅनलनं त्या संघटनेचं मुखपत्र बनवून सुद्धा मोठं कार्य करावं, कारण या लोकांच्या पाठीशी कोणीही नाही. त्यांच्या पाठीशी जर ही पॉवर उभी राहिली तर त्याचा आवाज महाराष्ट्रातल्या कारखानदारांपर्यंत आणि सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचून हे प्रश्न मार्गी लागण्यास नक्कीच हातभार लागेल. तर त्या दृष्टीने पॉवर मराठीच्या पुढच्या वाटचालीस मी शुभेच्छा देतो. आज मी इथल्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलोय. लवकरच कडेगावचं आणि त्यानंतर विटा शहराचं, पलूस शहराचं असं कार्यालय सुद्धा या चॅनलचं व्हावं आणि चांगले कार्यक्रम तालुका स्तरावर लोक नावाजतील, जिल्हा स्तरावर नावाजतील आणि राज्यभरावर त्याची चर्चा होईल असे कार्यक्रम या चॅनलच्या माध्यमातून घडावेत असे शिवाजीरावांच्या बरोबरच त्यांच्या मुलाच्या कारकिर्दीसाठी मी शुभेच्छा देतो.
हॅलो. हा सर बोलते का हो?
धन्यवाद.
नमस्ते, मी कुलदीप देवकुळे, डिजिटल मीडिया परिषद सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळतोय. आज मराठी पॉवर न्यूज या यूट्यूब चॅनलचं उद्घाटन, कार्यालयाचं उद्घाटन आज अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवराजदादा काटकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. हे आता शिवराजदादांनी सांगितल्या पद्धतीनं पॉवर मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून या गावखेड्यामध्ये काम करणाऱ्या, राबणाऱ्या कष्टकऱ्या माणसांच्या न्याय हक्कासाठी या पॉवरचा नक्कीच उपयोग होईल. आणि त्याचबरोबर वाडे वस्तींवरती असेल, गावखेड्यातील उंबऱ्यापासून, अंगणापासून बांध बंधाऱ्यापर्यंत अनेक प्रश्न मार्गी लागतीलच ह्या अपेक्षा आहेत. त्याचबरोबर आज माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण सर्वजण असल्यामुळे जगभरातील इतर काही घडामोडी असतील, आत्ताच्या चालू आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय कुठल्याही या सर्व बातम्या इथं बसून सुद्धा आपल्या परिसरातील लोकांना त्या जास्तीत जास्त विश्लेषणात्मक चिंतनाच्या पातळीवरती अभ्यासाच्या माध्यमातून हे पॉवर मराठी न्यूज पोचवेल असा एक आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आणि आमचे सहकारी मित्र आणि आमच्या संघटनेचे मीडिया विभाग प्रमुख शिवराज आणि त्यांचे वडील या दोघांनी, शिवाजीराव मोहिते यांनी तर आम्हाला सतत पहिल्या दिवसापासून एवढी मदत केलेली आहे आणि त्यांचे स्वप्न एवढं मोठं होतं, त्या स्वप्नाचं आज कुठंतरी रोपटं त्यांनी त्यांच्या गावात, मूळ गावामध्येच लावलेलं आहे आणि एक त्यांचं डिजिटल मीडियाचं ऑफिस स्वतः उद्घाटन करतात, याचं फार मोठा आम्हाला अभिमान वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे चॅनल रात्रंदिवस अहोरात्र गोरगरिबांच्या सेवेसाठी काम करणारे मला पूर्ण खात्री आहे. ह्या सगळ्यासाठी आज आमचे गेले 5 वर्षे आमचे शिवाजीरावनी तर एवढं आज वंचित अघटक असलेले, सगळ्यात महत्त्वाचं ऊस वाहतूकदारांचा प्रश्न पार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आवाज उठवणारे आमचे शिवाजीराव आज त्यांच्या मूळ गावामध्ये ऑफिस उद्घाटन करतात, म्हणजे आमच्या सगळ्यांचा अगदी ऊर भरून आल्यागत झालेला आहे. आणि त्यांना इथून पुढच्याही कामामध्ये आमच्या संघटनेमार्फत आणि माझ्यामार्फत सगळ्यांच्याकडून शुभेच्छा.
नमस्कार, मी रुपाली विजय सूर्यवंशी. तर आज इथे तोंडोली येथे शिवाजी मोहिते सरांचं आज इथे कार्यालय सुरू झालेलं आहे पत्रकार संघटनेचं. तर त्या संघटनेसाठी पण शिवराजदादा काटकर त्यांची उपस्थिती होतेच. आणि आता आपण तर बघायला गेलं तर खेडेगावातली असं कार्यालय किंवा अशा आपल्याला हे नाही आहे, तर आपल्याला इथे तुम्हाला कोणतीही तक्रार असल्या, बातम्या वगैरे इथे सगळ्या पोहोचणार आहेत आणि सगळ्यांना जवळचं ठिकाण झालं, बरोबर आहे सर? आणि तुम्ही आमच्या घरी येता सगळ्या, म्हणजे तुम्ही खरंच खडतर, मी सगळ्यांच्याकडून ऐकत आले की खडतर पत्रकार म्हणायला गेलं तर, आणि अजूनसुद्धा तुम्ही तेच काम तुम्ही पुढे चालू ठेवलं आहे. आणि आज इथं सगळेजण उपस्थित राहिले, जसं की पृथ्वीराज बाबा देशमुख, संग्राम सिंग भाऊ देशमुख, शरद भाऊ लाट, अजित शेलार सर, संग्राम शेवाळे, धैर्यशील दादा कदमसुद्धा आले होते आणि रामकृष्ण वेताळ, बाबादादा पाटील, वैभवदादा पाटील, बाबासाहेब मुळीक, हर्षवर्धन शांताराम कदम, अविनाश कोळी, संजय माळी, कुलदीप देवकुळे, चंद्रकांत क्षीरसागर, गणेश कांबळे आणि प्रवीण शिंदे, नंदू गुरव, तानाजी राजेश जाधव, प्रसाद पिसाळ, राजू पाटील, कृष्णात मोकळे आणि प्रदीप कदम, विकास माने आणि श्री प्रकाश गढळे, श्री विशाल शिंदे आणि श्री शिवाजी मोहिते सरांचा पण इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवराज दादा मोहिते, हे सगळे म्हणजे उपस्थित होते आज इथे सगळे कार्य आणि त्यांचे जी काही जोडलेले किंवा पत्रकार संघटनेचे सगळेच त्यांचे मित्र इथे उपस्थित झाले. सगळ्यांच्यामुळे आज इथे कार्यक्रम खूप छान झाला. आणि माझे मिस्टर सुद्धा पत्रकार आहेत, तर ते त्यांचे ते दोघे शिवाजी मोहिते सर आणि माझे मिस्टर विजय सूर्यवंशी सर हे जुने मित्र आहेत दोघंजण, त्यामुळं त्यांचा आणि माझा कॉन्टॅक्ट झाला. जसं आमचं पण यूट्यूब चॅनल आहे म्हटल्यानंतर ते पुन्हा कॉन्टॅक्टमध्ये आले. अक्षरशः त्यांनी मला खूप छान अशा काही गोष्टी शिकवल्या, अजूनसुद्धा मी त्यांच्याकडून शिकते की ते खूप असं म्हणजे सांगायला गेलं तर खूप भारी असं सांगायला लागतात की नाही असं नाही असं केलं पाहिजे. कारण का पत्रकारितेचं मला काहीच नॉलेज नसताना सुद्धा त्यांनी मला खूप साथ दिली आणि आता त्यांचं कार्यालय इथे सुरू झाले. तर खरंच सर तुम्हाला तुमच्या कार्यालयासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि त्यांच्या मॅडम सुद्धा इथे आहेत, मिसेस मॅडम, तुमचं नाव काय? अरुणा मोहिते मॅडम आहेत. तर हे त्यांचे मिसेस आहेत, त्यांची दीदी सुद्धा आहे आणि त्यांचा चिरंजीव तो स्वतः व्हिडिओ करतोय. तर तुमचं नाव पण सांगा दादा. शिवराज मोहिते. आणि दीदी तुझे नाव? सूर्यकांता मोहिते. तर यांची फॅमिली सगळ्या तुमच्या मोहिते फॅमिलीला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. या शुभेच्छेसह मी तेच व्हिडिओ संपवते. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते. आज मी आलेलो आहे आमचे शिवाजीराव मोहिते, जे आमचे खास मित्र आहेत. आपल्याला माहिती आहे की त्यांची पत्रकारिता अतिशय उत्कृष्ट आणि असते आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते पत्रकारिता करतात. पॉवर मराठी हे त्यांचं यूट्यूब चॅनल जे सामान्य लोकांच्या वेदनांना, समस्यांना वाचा फोडतं. आज त्यांनी या सर्व पत्रकारितेमध्ये एक पाऊल पुढे जाऊन त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. मला वाटतं की प्रत्येक पत्रकाराचं एक स्वप्न असतं की आपली हक्काची बसण्याची जागा असावी आणि त्या ठिकाणी सामान्य जनांनी यावं, समस्या घेऊन यावं, जेणेकरून त्या समस्यांना योग्य ठिकाणी शासन दरबारी न्याय मिळेल. मला वाटतं शिवाजीराव मोहिते यांचा आमचा परिचय फार जुना आहे. अतिशय धडाडीचे कार्यकर्ते, धडाडीचे पत्रकार, हाडाचा पत्रकार कसा असतो हे शिवाजीरावांना पाहिल्यानंतर आम्हाला कळतं. मलाही आठवतं की यांनी माझी एक मुलाखत घेतली होती, ती अतिशय फेमस झाली होती. मुलाखत घेण्याची त्यांची पद्धत आणि महत्वाचं म्हणजे ग्रामीण जमिनीशी असे त्यांची नाळ अतिशय उत्कृष्ट असून शिवाजीराव मोहितेंनी हा जो कार्यालयाचा घाट घातलाय, मला वाटतं पत्रकारितेला एक उत्कृष्ट आणि एक उजाळी, एक उंची देण्याचं काम शिवाजीरावांच्या माध्यमातून आगामी काळात होईल. मला वाटतं की फार थोडे पत्रकार आहेत जे सत्य मांडतात, सत्याला वाचा फोडतात. आजचे पत्रकार म्हणजे सगळे पत्रकार सगळेच म्हणणार नाही, पण काही पत्रकार हे दुर्दैवानं राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा आपला स्वार्थ साधण्यासाठी इच्छुक असतात. परंतु खऱ्या अर्थाने लोकांच्या डोळ्यांचं अश्रू पुसण्याचं काम जर कुठला चॅनल करत असेल तो पॉवर मराठी चॅनल आहे, जेणेकरून आम्हा सर्व तरुणांना, युवकांना आणि ग्रामस्थांना एक आशेचा किरण दिला आहे शिवाजीरावांनी या ठिकाणी ऑफिस उघडून, जेणेकरून आम्ही हक्काने येऊ या ठिकाणी, आमच्या समस्या घेऊन येऊ आणि त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी, त्या समस्या योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी शिवाजीराव कायम तत्पर असतील. या सर्व गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटतोय. आमचे सर्व सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आगामी काळात त्यांची वाटचाल घोडदौड अशीच होणार आहे. आणि मला आनंद वाटला, मी जेव्हा यांच्याशी बोलत होतो, त्यांनी पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचं नेटवर्क करण्याचा त्यांचा संकल्प आहे. मला वाटतं की फक्त या ठिकाणी तोंडोली गावात, कडेगाव तालुक्यात, जिल्हा सांगलीमध्ये कार्यालय उद्घाटन करून ते थांबणार नाहीयेत. त्यांचा असा आगामी काळात मानस आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये या पॉवर मराठीची पॉवर सगळ्या ठिकाणी दिसली पाहिजे आणि ती दिसणार आहे. या उपरी ते मला म्हणाले, वकील साहेब, आम्ही फक्त 5 जिल्ह्यापुरतं मर्यादित नसून मुंबईमध्येही आमचं चांगलं कार्यालय उघडणार आहोत. मला वाटतं उद्दिष्ट आणि ध्येय हे मोठं असल्यानंतर त्याला साध्य करण्याची तयारी होते. मला वाटतं अतिशय चांगल्या प्रकारे या आमच्या मित्रांनी शिवाजीरावांनी चांगला संकल्प सोडलेला आहे. त्या संकल्पाला शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला त्यांना भरपूर आमचा पाठिंबा आहेच कायम. तुम्ही कधी शिवाजीराव आम्हाला बोलवा, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. कुठल्याही लढ्याला बोलवा, सामाजिक कार्याला असेल, आम्ही अग्रेसर आहोत. कारण की हा जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकारिता, त्याला तुम्ही नवी दिशा देण्याचं काम या ग्रामीण भागात करतायत. ग्रामीण भागामध्ये पत्रकारां तुमच्या माध्यमातून लोकांनी प्रेरणा घेऊन चांगले चांगले उदयोन्मुख पत्रकार तयार होतील आणि त्याला तुम्ही नक्कीच मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च तुम्हाला या पॉवर मराठी आपल्या या चॅनलला मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे मित्र खरं तर कडेगाव तालुक्यामध्ये अंबिका मंदिराच्या माध्यमातून आणि अंबिकेच्या पदस्पर्शानं तोंडोली गावासारखं पावन झालेलं गाव आणि ह्या गावामध्ये शिवाजी नावाच्या व्यक्तीनं एवढं मोठं धाडस करणं, कडेगाव तालुक्यात छोट्याशा गावात एवढं मोठं धाडस करणं म्हणजे खरं तर त्यांच्यावर असणारा, त्यांच्या कामावरती असणारा विश्वास आणि त्याच्याबरोबर त्यांच्या कामावर असणारं प्रेम, यातून एकच ह्या नवतरुण युवकांनी एकच संदेश घ्यायला पाहिजे की स्वतःमध्ये इच्छाशक्ती असेल तर ह्या महाराष्ट्रात नव्हे तर ह्या ब्रह्मांडामध्ये काही मागा, तुम्ही नक्की मिळेल. त्या दृष्टीनं तो उपदेश घेऊन, तो संदेश घेऊन शिवाजी मोहिते यांनी जी पॉवर न्यूज मराठी या यूट्यूब चॅनेलचं आज प्रधान कार्यालय चालू केलं आणि तोंडोलीसारख्या गावामध्ये आपण काहीतरी करू शकतो. सर्वसामान्य कुटुंबातलं एक व्यक्तिमत्व आणि आमचे ते जवळचे मित्र, गेले 10 ते 12 वर्षापासून आमचे त्यांचे जवळचे संबंध असणारे एक म्हणजे पॉवर मराठी या न्यूज चॅनेलच्या वतीनं ह्या सगळ्या तालुक्याला नव्हे तर तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तींना ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी त्यांनी आजपर्यंत मदत केलेली आहे. आणि त्यामुळं त्यांचा जो मानस आहे कडेगाव तालुकाच नव्हे, कडेगाव पश्चिम महाराष्ट्राच नव्हे तर कमीत कमी मी